विनेश फोगटने ऑलिम्पिक स्पर्धेसाठी अंतिम फेरीमध्ये पात्र ठरणारी पहिली महिला कुस्तीगीराचा मान मिळवला होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर कधीही न हारलेल्या जपानच्या युई सुसाकी विरुद्ध तिने विजय मिळवला आणि पदकावर दावेदारी भक्कम केली. उपांत्य फेरीत तिने क्युबाच्या युनेस्लिस गुझमान लोपेजचा एकतर्फी लढतीत पाच शून्य असा पराभव केला आणि पदक निश्चित केलं. एवढा लिलया खेळ खेळणाऱ्या विनेश फोगाटकडून आता तमाम भारतीयांनी अपेक्षा केली होती गोल्ड मेडलची. विनेशचा विजय साजरी करत असतानाच अचानक बुधवारी सकाळी एक ब्रेकिंग न्यूज सर्वत्र पसरू लागली आणि ती होती विनेश फोगाट अंतिम फेरीसाठी अपात्र. एका रात्रीत असं काय घडलं की विनेश फोगाट ही अंतिम फेरीसाठी अपात्र ठरली? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये प्रत्येक वजनी गटाच्या स्पर्धा दोन दिवस चालतात. पहिल्या दिवशी उपांत्य फेरीपर्यंतची लढत चालते, तर दुसऱ्या दिवशीही अंतिम लढती चालत असतात. विनेशने उपांत्य फेरी जिंकली आणि ती आता बुधवारी फायनल खेळणार होती. बुधवारच्या फायनलच्या सकाळी आठ वाजता तिचं नियमानुसार वजन चेक केलं जाणार होतं आणि त्या दिवशी विनेशचं वजन हे शंभर ग्रॅम जास्त भरलं. नियमानुसार विनेश ही पन्नास किलोग्रॅम या वजनी गटात खेळणार होती, तर त्या दिवशी तिचं पन्नास किलो आणि शंभर ग्रॅम इतकं शंभर ग्रॅम अतिरिक्त वजन विनेशचं भरलं गेलं आणि त्या अतिरिक्त शंभर ग्रॅम या वजनामुळे विनेशला अपात्र ठरवण्यात आलं. उपांत्य फेरीच्या दिवशी विनेशचं वजन हे एकोणपन्नास पॉईंट सात इतकं होतं, म्हणजे पन्नास किलोच्या आत तिचं वजन होतं. पण एका रात्रीत असं काय घडलं की विनेशचं वजन हे बावन्न किलोग्रॅम इतकं वाढलं आणि दुसऱ्या दिवशी तिला या अतिरिक्त वजनामुळे अपात्र ठरवण्यात आलं. यामुळे सर्वत्र चर्चा होतीये की विनेश सोबत काही कारस्थान झालं का? आता पाहूया नियम काय सांगतात ते. खेळामध्ये नियमाला फार महत्व आहे. एक एक ग्रॅम आणि एक एक इंच सुद्धा फार महत्वाचा असतो, कारण या ग्रॅममुळे आणि या इंचामुळे कित्येक खेळाडू हे अपात्र ठरले जातात. रेसलिंग संदर्भातला जो निर्णय असतो तो युनायटेड वर्ल्ड रेसलिंग घेत असतो. कुस्ती या स्पर्धेमध्ये दोन दिवस स्पर्धा चालते. पहिल्या दिवशी उपांत्य फेरीपर्यंतची खेळ होतात, तर दुसऱ्या दिवशी अंतिम लढतीचे खेळ खेळले जातात. यानंतर वजन सुद्धा दोन दिवस केलं जातं. उपांत्य फेरीसाठीच्या ज्या स्पर्धा असतात पहिल्या दिवशी वजन केलं जातं, त्यावेळेस खेळाडूंना तीस मिनिटाची मुभा दिली जाते. म्हणजे एखादा खेळाडू पन्नास किलोग्रॅम वजनी गटात खेळत असेल आणि त्याला जर शंभर ते दोनशे ग्रॅम वजन एक्स्ट्रा मिळत असेल तर त्याला तीस मिनिट हे अधिक मिळ-, मिळत असतात. त्या तीस मिनिटांमध्ये त्याला वजन कमी करण्याची मुभा असते. त्या तीस मिनिटांमध्ये जर खेळाडूने वजन कमी करून आला तर तो खेळाडू खेळण्यासाठी पात्र ठरतो, नाहीतर त्याला अपात्र ठरवलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस अंतिम लढती होत असतात त्या दिवशी मात्र ज्यावेळेस वजन चेक केलं जातं त्यावेळेस त्यांना खेळाडूला पंधरा मिनिटे इतकीच मुभा दिली जाते. या पंधरा मिनिटात खेळाडूला त्याचं वजन निर्धारित वजनापर्यंत घेऊन येणं गरजेचं असतं, नाहीतर खेळाडूला अपात्र ठरवलं जातं. आणि हेच झालं विनेश फोगाट सोबत. तिला वजन कमी करण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं दुसऱ्या दिवशी भेटले आणि या कमी वेळामध्ये तिला निर्धारित वजन जे एक्स्ट्रा शंभर ग्रॅम होतं ते तिला कमी करता आलं नाही आणि पन्नास किलोग्रॅम वजनापर्यंत ती येऊ शकली नाही. त्यामुळे विनेश फोगाट ही अपात्र ठरली गेली.
मुळात विनेशचं नैसर्गिक वजन हे छप्पन ते सत्तावन्न किलोग्राम इतकं आहे आणि आतापर्यंत ती त्रेपन्न किलो इतक्या वजनी गटात ती खेळत आलेली आहे. पण मॅट बाहेरचा जो संघर्ष चालू होता त्या संघर्षामध्ये तिला त्रेपन्न किलो वजनी गटाची जी काही लढत होती ती अंतिम पाघलने मिळवली. त्यानंतर राष्ट्रीय निवड चाचणीमध्ये त्रेपन्न किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत विनेश पराभूत झाली आणि अशातच तिला ऑलिम्पिकमध्ये खेळण्यासाठी तिला पन्नास आणि सत्तावन्न किलोग्राम अशा दोन वजनी गटाची ऑफर दिली गेली आणि विनेशनी पन्नास किलो या वजनी गटात खेळण्याचं ठरवलं. त्यामुळे विनेश ही त्रेपन्न किलो वजनी गटावरून पन्नास किलो वजनी गटामध्ये खेळण्याचा निर्णय विनेशनी घेतला होता. आता आपण समजून घेऊया विनेश सोबत हे कारस्थान झालं आहे का. ज्यावेळेस विनेशनी उपांत्य फेरी जिंकली, ज्यावेळेस ती अंतिम फेरीमध्ये तिने धडक मारली त्यावेळेस भारतामध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण चालू होतं. विनेशचा विजय सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केला जाऊ लागला होता. नारी शक्ती जिंदाबाद, मर्दानी तुम खूप लढी असे वेगवेगळे स्टेटस, अशा वेगवेगळ्या कौतुकाचा वर्षाव विनेशवर होत होता. आणि अशातच विनेशनी मॅट बाहेर जो संघर्ष चालवला होता ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात, तो संघर्ष त्या संघर्षाला परत एकदा वाचा फुटली आणि विनेशचं सर्वत्र कौतुक होऊ लागलं होतं. पण दुसऱ्या दिवशी बुधवारी ज्यावेळेस विनेश अपात्र ठरवली गेली त्यावेळेस मात्र संशयाची सुई फिरली आणि हे विनेश सोबत कारस्थान झालं आहे का या चर्चेला मोठ्या प्रमाणामध्ये उधाण येऊ लागलं होतं. त्यावेळेस विनेश उपांत्य फेरी खेळत होती त्यावेळेस तिचं वजन हे एकोणपन्नास पॉईंट सात म्हणजे पन्नास वजनी गटाच्या आत होतं. पण तिचं वजन हे अचानक बावन्न किलो इतकं कसं काय वाढलं? तर यावर यावर तिचे प्रशिक्षक असे सांगतात की विनेशचं वजन हे एकोणपन्नास पॉईंट सात किलो इतकं होतं, पण त्या दिवशी विनेशला तीन कुस्त्या खेळायच्या होत्या, तीन लढती खेळायच्या होत्या. त्यामुळे तिला योग्य आहार घेणं गरजेचं होतं कारण तिला शक्तीची गरज होती. त्यामुळे हा आहार घेतल्यामुळे विनेशचं वजन हे वाढलं होतं. रात्रभर विनेशचं वजन वाढल्यानंतर विनेशने रात्रभर न झोपता न पाणी पिता तिने ते वजन कमी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी जे जे काही उपाय केले जाऊ शकत होते म्हणजे सायकलिंग म्हणा, जॉगिंग म्हणा, स्किपिंग म्हणा, ह्या सर्व गोष्टी तिने केल्या. स्टीम बाथ तिने रात्रभर घेतल्या आणि अशात सुद्धा शंभर ग्रॅम इतकं वजन अधिक असल्यामुळे विनेशला अपात्र व्हावं लागलं. त्यामुळे या पाठीमागं कोणतंही कारस्थान नसून खेळाडूंच्या बाबतीत अशा गोष्टी होत असतात असं बोललं जातंय. विनेश फोगाटचे काका महावीर फोगाट यांनी असं म्हणलं आहे की जर शंभर ग्रॅमचाच जर प्रश्न होता तर विनेशचे केस कापायला होते, तिच्या केसाचं वजन दोनशे ग्रॅम इतकं झालं असतं, मी ते का केलं नाही असा सवाल महावीर फोगाटने उचललेला आहे. विनेश फोगट सोबत घडलेल्या या गोष्टीमुळे विनेश फोगाटला आता सर्वत्र सांत्वना दिली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांत्वनाची पोस्ट जाहीर केली, तिला सांत्वना दिली गेली आणि भारत संपूर्ण भारतीय तिला सांत्वना देत आहेत, तिचं कौतुक करतायत आणि आमच्यासाठी तू किती महत्वाची आहेस हे तिला सांगितलं जातंय. पण विनेश फोगटनी विनेश फोगटसाठी हा खूप मोठा आघात होता आणि तिने या सर्व या सर्वांवरती तिने शेवटी कुस्तीमधून निवृत्त होण्याचा तिने निर्णय घेतला.
तिने ट्विटर माध्यमातून तिची रिटायरमेंट ही जाहीर केली आहे. पण तिच्या रिटायरमेंटवरती महावीर फोगाटने सांगितलंय की आम्ही तिला आल्यानंतर आम्ही तिला समजावून सांगू आणि तिला दोन हजार अठ्ठावीसची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा होईल त्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी तिची तयारी आम्ही आतापासूनच करून घेऊ आणि निवृत्ती मागे घेण्याचा निर्णय घेण्यासाठी आम्ही तिला समजावून सांगू असं महावीर फोगटनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. विनेश फोगाट सोबत खरंच कारस्थान झालं आहे का, यावर तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पण सध्या तरी मी एवढंच सांगेन की विनेश, तू भारताचा अभिमान होतीस, आहेस आणि कायमस्वरूपी राहणार आहेस. तू मेडल नाही आणलंस तरी चालेल, पण तू आम्हा सर्वांची, तमाम भारतीयांची मनं जिंकली आहेस, त्यामुळे तुझे फार फार आभार. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.